नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 6 ऑगस्टचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली तसेच सातारा जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच सोलापूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सातारा जिल्ह्याच्या इतर भागात तसेच रायगड, पुणे, मुंबई व उपनगरात, संभाजीनगर, अहिल्यानगर, लातूर, नांदेड, भंडारा, गोंदिया वर दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बीड, हिंगोली, परभणी, बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण भाग, नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. वरील दिलेल्या काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. राज्यात इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. जर यापैकी काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. आज पहाटे सोलापूर शहर तसेच उत्तर सोलापूर व बार्शी तालुक्यात मुसळधार पाऊस पडला आहे. तसेच मला मिळालेल्या माहितीनुसार काल धाराशिवमध्ये तसेच सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच भागात तसेच सातारा जिल्ह्याच्या खटाव तालुक्यात, सोलापूर जिल्ह्याच्या पंढरपूरमध्ये मुसळधार पाऊस पडला आहे. सध्या सांगली जिल्ह्याच्या काही भागात पाऊस चालू आहे अशी बातमी मला आली आहे. तसेच सोलापूर, धाराशिव जिल्ह्यात पण सध्या पाऊस चालू आहे. महत्त्वाचे, मी ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात जे डिप्रेशन बनणार आहे असे फार पूर्वी सांगितले आहे, ते आंध्र व ओरिसा किनारपट्टी दरम्यान भागातून जमिनीवर येण्याची शक्यता असून ते पश्चिम उत्तर दिशेत सरकत नांदेडजवळून मराठवाडा, पश्चिम विदर्भ तसेच खानदेशमधून गुजरात राज्याकडे जाण्याची शक्यता असून त्याच्या प्रभावामुळे राज्यात 15 ऑगस्टनंतर भाग बदलत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यापैकी काही जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. हा पाऊस कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पडेल ते पुढे सांगितले जाईल.
मी दिनांक 25 जुलै रोजी अंदाजात सांगितले होते की गेले 2 महिने अरबी समुद्र शांत असून आजपर्यंत अरबी समुद्रात कोणतीही सिस्टम्स अर्थात प्रणाली तयार झाली नसून आता ती तयार होण्याची शक्यता आहे असे सांगितले होते व दिनांक 27 जुलैच्या अंदाजात सांगितले होते की सदर कमी दाबाचे क्षेत्र केरळमध्ये येऊन ते पश्चिम किनारपट्टी भागातून उत्तर दिशेस सरकत आपल्या कोकण विभागाकडे येण्याची शक्यता सांगितली होती. त्यामुळे आपल्या राज्यातील कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या विभागातील जिल्ह्यात भाग बदलत पावसाची शक्यता सांगितली होती. तसेच यामध्ये अजून काही जिल्ह्याची वाढ होऊ शकते असे सांगितले होते. त्यावेळेस काही जणांनी सदर कमी दाबाचे क्षेत्र चक्रीवादळात रूपांतर होईल असे सांगितले होते व ते ओमान देशाकडे जाण्याची शक्यता सांगितली होती. पण मी सांगितल्याप्रमाणे ते उत्तर दिशेस सरकत आज पश्चिम किनारपट्टी भागात कर्नाटक राज्यामध्ये हुबळी शहराजवळ आले आहे. त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे त्या विभागामध्ये सध्या पाऊस पडत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यात वाढ झाली आहे. तसेच मी दिनांक 3 ऑगस्ट रोजीच्या अंदाजात दिनांक 6 किंवा 7 ऑगस्टपासून राज्याच्या दक्षिण भागातून पावसाला सुरुवात होईल असे सांगितले होते व त्यामध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो असे सांगितले होते. त्याप्रमाणे काल दिनांक 5 ऑगस्टपासून राज्याच्या दक्षिण भागाकडून पावसास सुरुवात झाली आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.